टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, मागं भैया मी फोन केलता तुम्हाला, मग कामात होतो काय जरा काय तर.
बोला बोला.
हा, तो आपलं एक एजंट आहे ह्याचं इंदापूरचं, धाराशिव जिल्ह्यामधलं.
बर बर हां.
मग ते सासूबाईचं काय पैसे देणार, 1.5 वर्ष होऊन गेलं बघा, 2 वर्ष गाठत अरे कायच नुसतं होकल्या मारायला सारखं पुण्याला गेलो, तिकडे गेलो. मला फोन केलो तर म्हणते पुण्याला गेला म्हणते आता.
हो.
निकत चुकबुल निकत दिशाभूल करायचं काम त्यानं करायला लागले, कुठलंच काहीच नाही बघा, कुठलं एजंट ते विवाह जमी होते बघा त्यानं.
बर.
आणि सासूला काहीच कळत नाही, फोन लावता बी येत नाही आणि काहीच करता येत नाही.
बर बर.
कुठं हालाला येणार नाही का, रोज कामाला जाते ते आता दररोज. आता मग फोन करतो सासूबाई तर कामाला गेलो म्हणजे काम केल्याशिवाय तर पर्याय नाही, एक दिवस बसायला बागा नाही, कामाला गेल्याशिवाय पोट भरत नाही.
बर.
हां, लाख कमीत कमी लाख सव्वा लाख. मी केजला मध्ये गेलो होतो त्यानं उघड आणि कसं विवाह जमित मग त्यानं रस्त्यावर हॉटेलमध्ये कुठं हे दाखवून पोरी दाखवू, कुठं चौकात दाखवू, असं ह्याचं लग्न जमवलं असते होय का.
कुठून बोलताय तुम्ही?
मी आपलं इटकळ तुळजापूर नांदोली गाव आपलं.
नाव काय तुमचं?
म्हणजे सुनील शहाजी रोमन.
बर.
बार्शी तालुक्यात गाव आहे ते सारोळा म्हणून, सोलापूर जिल्ह्यात येते त्यांचं गाव सासूबाईचं.
काय काय विषय आहे?
हा,
विषय काय?
विषय म्हणजे काय त्यानं म्हणजे ह्या विवाह जमिवतो म्हणून लाख सव्वा लाख रुपये घेतले त्यानं.
बर.
मग 1.5 वर्ष झालं नुसतं बघा हेलपटन नुसतं आश्वासन सगळं टाइमचं कोण सगळं इकडे गेलो तिकडे गेलो, आता ना पुण्यात चाललो थोडं नाही करतो फोन. आता 1.5-2 महिने होऊन गेलं, फोन तर कसलाच नाही त्याचा, करणार झाले उचला झाले. मग उचलला तर म्हणते मी पुण्याला चाललो म्हणते, आता थोड्या वेळानं करतो म्हणते. नाही त्या खोट्यांनी का आश्वासन खोट्याच बातम्या त्याचे एक सुद्धा आतापर्यंत 1.5 वर्ष होऊन गेले, कसलंच त्याचं खरं नाही बघा.
बर.
हां, मग ती परेशान होऊन गेली तेच काय सांगायचं अक्षरशः त्या सासूबाईच्या असं हे करून करून जोरून जोरून दात सुद्धा तोंड राहिलं, त्या म्हातारीला काम सुद्धा करता येणार आता हात अंगात अवसान नाही तरी बी जाते हे तिथले जवळजवळ कामाला. अशी परेशानी एवढी केली त्यानं.
बर.
हां, म्हणून म्हणलं आता मग बी फोन केलतो, पण तुम्ही जरा कामात असल्यामुळे तुमच्यानं बी काय हे झालं नाही, त्याच्यामुळे मला आता बाहेर निवांतच फोन करावा म्हणून आता फोन केलतो. असा विषय म्हणजे लय गंभीर विषय झाला, ही कायच कळेना झाले त्याला.
1.5 वर्ष होऊन गेलं बघा, 1.75 वर्ष होते आला नुसतं आश्वासन. शनिवारी बघू, शनिवारी जाऊ. केजला न्यायला मला रस्त्यात चौकात बसविला आणि 2.5-3 तास बसविला चौकात उगं. आणि ती या लागली ती थांबा जाऊ. आणि मध्येच ती एक तिथली केजमधली एक बाई पोलीस स्टेशनच्या समोरच आम्ही तिथं बसलो होतो, केजमध्ये पोलीस स्टेशन समोरच.
हो.
हां, संध्याकाळी 9:30-10 वाजल्या तुळजापुराहून मला इकडे यायला गावाला नांदुरी गाडी सुद्धा नव्हती नांदुरीला यायला. मागे 5-6 महिन्याखाली गेलतो तर तिकडं तर केजला.
विषय नेमकं काय म्हणत होता तुम्ही?
असे धंदे करायला लागले त्याला. मला तुमच्याकडून काम हवं आहे, त्याच्याकडून मग काय नाही बघा, आश्वासन खोटे ती, त्याला मला काय गरज नाही. फक्त मला माझं माझं जेवढं रक्कम घेतलं तेवढं मला रक्कम पाहिजे.
कुठलं रक्कम?
हां,
कुठलं रक्कम? रक्कम रक्कम कुठलं?
आवाज नाही तुमचा.
रक्कम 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 कुठला रक्कम?
मग रक्कम त्याने घेतलेला नाही ना आपल्याकडून, सासूबाईकडनं.
कुठलं रक्कम? हा
हा, म्हणजे पैसे 1 लाख 1.25 लाख रुपये देणार की आपलं 1.5 लाखाजवळजवळ. हां,
तुम्ही त्यांचं तुमचं देणं आहे का त्यांनी तुमचं देणं आहे?
ती देणं आहे माझं एजंटवाले जे आहे का सासूबाईचं देणं त्यांना, सासूबाईचं देणं त्यांना आहे.
बर.
हां
तुमचं देणं आहे का?
हां, आपलं देणं आहे ना.
काय म्हणतात?
काय नुसतं आश्वासन म्हणते मी पुण्याला आता मग फोन केला उचलले, मग ते पुण्याला चालवून शनिवारी सांगतो आणि रविवारी सांगतो आणि अर्ध्या तासानं सांगतो आणि 15 मिनिटांनी सांगतो. हां, असं मग ते वर्ष 1.5 वर्ष गेलं बघा, मग ती म्हातारी परेशान होऊन गेली नुसती. मग त्याला न तुम्ही बोला, त्याला नंबर देतो मी त्याचा.
बर.
हां, कटोळ घेतली माणसं काय सांगायचं आहे. मधलं तर प्रकरण तुम्हाला सांगितलं असतं तर मग म्हणताल आता काय हे केले म्हणताल त्यानं. एवढं प्रकरण करायला लागले ते नुसतं पसवागिरी करते बघा, कोणाकोण बी हे करतंय, नुसती पसवागिरी करायला लागले प्रत्येक ह्या माणसावर. खरं तर कुठलं काहीच नाही त्याचं. हां, आणि मध्येच थोडी काय केली, तिथं बारशे तालुका सारोळा गाव आहे, तिथली शेरडं घेतलं होतं आणि बकरी घेतलं न दुसऱ्याची बकरी घेतलं न गेलं निघून, पैसे दिलं झालं, ती भर भरली माझ्या सासूनं भरली भर पुन्हा.
हो.
हां, वळकवर घ्यायला गेलं, ह्याने दिले म्हणजे त्याच्यामुळे दिल्यामुळे ती बी घेतलं शेळ्यात शेळी, बकरी बकरी. आणि पुन्हा ती दिलं झालं, ती घेतलेली ते तुम्ही दिला मला मला पैसे म्हणली, ती भर भरली त्यांनी.
बर.
मग ते पैसे आपले हे केलेले आहे, ते लाख रुपये तर त्याने पैसे घेतलेले आहे, दिलेच नाही अजून पैसे, ही विवाह जमवते म्हणून. हां, असं सगळं नुसतं बोलणं खोटं, त्याचं कुठलंच खरं नाही बघा आतापर्यंत. नेमकंच केज पोलीस स्टेशनच्या समोरच आम्ही 2.5-3 तास बसलो होतो तिथं. हां.
बर.
असला विषय करायला लागले ती ह्याला काय तुमच्याशिवाय ती वटणीला येत नाही बघा भाऊ.
हम्म.
हां.
काय म्हणते मग त्यांनी आता?
काय आपल्याला ते कुठे व्यवहार जमीत नाही, त्याने काय करीत नाही काय ना, आपलं आपलं रक्कम आपल्याला द्या म्हणावं. तुम्ही सांगा त्या, बोला त्याला स्पष्ट बोला तुम्ही.
आता देत नाही म्हणते रक्कम तुमची का?
काय नाही तू रक्कम म्हणते मी म्हणलो असे एका जणापाशी जमिताना म्हणलं ह्यानं असं असं घेतलं मग तर मला म्हणायला लागला हा मी रक्कम घेतली का, मला असे बदनाम करायला लागलो, तुमचं काम करीत नाव का मला म्हणते वरण अजून.
तुमच्याकडून किती घेतले पैसे देना?
त्या सासूबाईकडनं काय 1 लाख 1.25 लाख रुपये देणार बघा त्यांना आपलं.
तुम्ही सक्क सासू आहे का?
हा सख्खी सासू आहे ना,
सख्खी सासू देणार आहे का तुमची?
सख्खी सासूचं पैसे त्याने देणार आहे.
कोण?
एजंटवाल्या ती आहे ती लग्नाचं व्यवहार जमवत आहे ती.
कुठला आहे तो?
ती आपलं हे इंदापूरचा धाराशिव जिल्ह्यातलं.
ते इंदापूर का? हां हां.
हां.
बरं बरं. आणि तो काय म्हणतो एजंट आता?
ती काय नुसते आश्वासन देते ना, नाही ना भैया भाऊजी तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आणि आपलं ते काम करून टाकू. भैयाला बोलला हो आणि ताईला बोलला हो आणि भाऊजी तुम्ही काय टेन्शन घेऊ नका वरनं असं मला म्हणणार अजून. आणि फोन तर उचलणार नाही.
हम्म.
आता 1.5 आज 3 महिने होऊन गेले फोनच उचलणार माझा. आज मग तुम्हाला केल्यावर फोन उचलला तर मी पुण्याला चाललो आणि शनिवारी बघून रविवारी बघू, अर्ध्या तासात फोन करतो आणि 15-20 मिनिटात फोन करतो. निघालो मी जरा एसटीत बसला.
हम्म.
हां, असलं नुसतं आश्वासन 1.5 वर्ष होऊन गेलं बघा.
काम काय नाही.
काम कसलं नाही मग त्यांना पुन्हा फोन उचलायचा नाही, गाठ बी घ्यायचं नाही, गेले तर बोलायचं बी नाही.
बर.
हां, मग परेशानी होऊन गेली ती.
आता काय म्हणतो त्यांनी?
आता त्यांचं म्हणणं का आपल्याला तिकीट काय काम करीत ना, आपलं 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 रक्कम तुम्हाला वाटलं सासूला सगळं सविस्तर बोलायला लावतो मी.
हम्म.
हां, निवांत संध्याकाळी आता सासूबाई कामाला गेले त्या आणि संध्याकाळी 7:30 7:45च्या दरम्यान तुम्हाला सगळं सविस्तर माहिती सांगायला लावतो तुम्हाला सासूबाईला. मग तुम्ही त्या माहिती आधारित त्याला सगळं स्पष्ट बोलून टाका त्याला की बाबा तू असं असं केलं आहे, तू असं असं करू नको, असं काय आहे ते तुझं जो रक्कम जेवढी बोलणं आहे तेवढी घे, क्लिअर रक्कम देऊन टाक, तुझं काम तुझ्याने काम होत नाही असं त्याला स्पष्ट बोला तुम्ही भाऊ.
कुठला ते मुलगी बघासाठी का मुलगा बघासाठी घेतलं होतं?
मुलाला माझ्या मेहुण्याला मुलगी बघायची होती.
कास्ट कुठले?
कास्ट आपलं मराठा आहे बघा.
आता फ्रॉड येते हो, असं काय ते लागता.
असा प्रकार झालेला आहे बघा. आता तुमच्या हातनं हे काम मला खात्री आहे बघा, तुम्ही 100% काम तुमच्या हातनं होते, मला खात्री आहे.
किती देणार पैसे मला आपले त्याने?
आज 1,25,000 तर देणार बघा.
तुम्ही एवढे पैसे कसं काय दिलं त्याला तुम्ही?
ती काय सांगायला, मी शेळ्या घेतल्या होत्या, व्यापारी बी करते मध्येच बकरी कार्यक्रमात ही बकरी घेते व्यापार करते आणि ती बी काम आणि ती बी काम म्हणला. आणि माझे सासूबाईची शेळ्या घेतल्यावर एक बार घेऊन गेलं, पण दुसऱ्यांदा आलं आणि पुन्हा एक दोन शेळ्या शेजारच्या एक दोन शेळ्या ह्याला व्यापार झालेला आहे. मग ती सगळं भर पुन्हा न दिल्यामुळं सासूबाईनं ती भर भरली, मग त्यात आपलं देणं त्याच्याकडे राहिलं.
बरं.
असा घोटाळा झाला सगळा. आणि का फ्रॉड माणूस ते खोटा नुसता बोलण्यात नुसता हे करते.
गावात असते का त्यांना?
हा
गावात असते का त्यांना?
गावात असतंय की.
नाव काय त्याचं?
त्याचं जाधव.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव त्याचं माझ्यापाशी शेव नाही, फक्त जाधव इंदापूर नाव आहे बघ माझ्या मोबाईलमध्ये शेव.
जाधव इंदापूर का?
हा, जाधव इंदापूर.
जाऊ ना त्याच्या घरी आपण.
चालतंय, जाऊ की. कधी जाऊ? तुम्ही कधी म्हणसाल तेव्हा मी येतो तिथं.
त्याच्या घरी जाऊन तुम्हाला पैसे वसूल करून देतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालते भाऊ.
त्याला पैसे कसे काढायचे काय करायचं आपल्याकडे आहे.
मग तीच म्हणतोय ना, एवढं त्यांचं लय परिस्थिती बेकार बेकार आहे. खाण्याला हे काम केल्याशिवाय त्यांना खायला मिळत नाही.
नका टेन्शन घेऊ, नका टेन्शन, काढून घेऊ आपण.
मग तीच म्हणतोय ना.
चालेल.